नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. खरं तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही दिवस भाग टाकले नव्हते, पण आता आपण नियमित भाग सुरुवात करणार आहोत. लिव्हिंग एरियाचा पूर्ण नकाशा बदललेला होता. त्याने स्टाफला विचारलं तर तानिया तिच्या रूममध्ये असल्याचं कळलं. त्याने तडक मास्टर की मागवून तानियाच्या रूमचा दरवाजा उघडायला लावला. हाताला झालेली जखम, त्यातून वाहणारं रक्त घेऊन अगदी रागारागात धुमसतच ती बसली होती. त्यांनी विचारले. सोबत झालेल्या स्टाफला तिथून जायला सांगितलं आणि दरवाजा बंद करून घेतला. रूममधल्याही बऱ्याच सामानांची फेकाफेक झाली होती. त्यातून वाट काढत ते तिच्याजवळ गेले. त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला तसं तिने खूप रागात पाहिलं आणि आपल्या वडिलांकडे, "Dad, you are a liar, you are a big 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 a liar." वडिलांना तिने खोटारडे म्हणत चिडून बोलायला सुरुवात केली. तुम्ही म्हणाला होतात की विवेक माझा आहे, माझ्याजवळ परत येईल, पण तसं काही होणार नाही आहे डॅड. त्याचं खरंच प्रेम आहे त्या चीप डाऊन मार्केट प्रियावर. तो तिच्यासोबत राहणार आहे. तुम्ही खोटं बोलताय डॅड माझ्यासोबत. हाच एवढा हट्ट पुरवू शकलात नाही तुम्ही. You are a loser dad. Mister Rajput आपल्या मुलीचं हे रूप पाहून थक्क झाले होते. पूर्वीही तिने कांगावा केला होता, पण हे सगळ्या पलीकडे होतं. नो नो तानिया, असं काही नाही आहे. अगं विवेक नाटक करत आहे त्या मुलीसोबत राहण्याचं. लवकरच ते वेगळे होणार आहेत. मिस्टर राजपूत तिला समजावत होते. असं कधीच होणार नाही dad. He will never leave her. नाही बाळा, असं काही होणार नाही आहे. ते तिला समजावायचा प्रयत्न करत होते. आपल्या पोरीने नक्कीच काहीतरी मोठं कांड केलं आहे हे माहिती असूनही त्यांनी तिला फक्त समजावून घ्यायचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी प्रेमाने विचारलं, मला सांगशील का काय झालं आहे ते बेटा? त्यानंतर तिने सगळी हकीकत सांगितली. शॉपिंग मॉलमध्ये प्रियाला पाहिलं, तिच्याशी वाद घातला, प्रियाचं उत्तर, तिने प्रियाला दिलेला धक्का आणि विवेकचं अचानक तिथे येणं, त्यानं तिला सावरलं आणि शेवटी तिच्या कानाखाली वाजवणं, सगळं काही सांगितलं. हे ऐकून मिस्टर राजपूत डोक्यावर हात मारून बसले. एक खड्डा अजून बुजलेला नाही आणि दुसरा तयार. विवेकने तिच्यावर हात उचलला याचा त्यांना राग आला, पण तानियाचं वागणं बघता विवेक काय पाऊल उचलेल याचं कॅल्क्युलेशन त्यांच्या डोक्यात सुरू झालं. त्यांनी तुमच्या मुलीवर हात उचलला आहे, त्याला असंच सोडणार आहे का तुम्ही? मला विवेक कारखानीसला लाचार हतबल बघायचं आहे. I want to see him helpless, asking for help in front of me like a beggar. इथे इथे मारलंय त्यांनी डॅड मला, बघा. तिच्या गालावर विवेकच्या बोटांचे वळ स्पष्ट दिसत होते. ते पाहून त्यांची मूठ घट्ट झाली. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला जवळ घेतलं. आणि या सगळ्यांचा बदला घेईल तुझा डॅड बेटा. सहजासहजी सोडणार नाही मी त्या विवेकला.
इतिहासाची पुनरावृत्ती होऊ देणार नाहीये. हा जगदीश राजपूत भूतकाळाची झलक होती. जगदीश राजपूत यांची लहान बहीण मेघा हिला विवेकच्या वडिलांवर अभय कारखानीसांवर एकतर्फी प्रेम होतं. ही गोष्ट तिनं आपल्या भावाला सांगितली. विवेकचे आजोबा म्हणजेच आबासाहेब आणि जगदीश राजपूत यांचे वडील दोघेही चांगले मित्र होते. त्यामुळे आबासाहेबांना सांगितल्यास ते पाठिंबा देतील असा विश्वास जगदीशला होता. पण अभयनं नेहमी मेघाला बहिणीसारखंच मानलं. त्यांचं तिच्याविषयीचं प्रेम नव्हतं. याआधीच आबासाहेबांनी अभयसाठी मनाली नावाची मुलगी पसंत केली होती. अभयलाही ती आवडल्यामुळे त्यांनी लगोलग होकार दिला होता. ज्या दिवशी राजपूत कुटुंब कारखानीसांकडे मेघा आणि अभयच्या लग्नाविषयी बोलायला गेलं, त्याच दिवशी मनालीच्या घरचे लोक अभयच्या आणि मनालीच्या लग्नाची तारीख ठरवायला आलेले होते. आबासाहेबांनी पाहुण्यांशी ओळख करून दिली आणि त्या ओळखीमुळे सगळं स्पष्ट झालं. मेघाचा विषय घेण्यात अर्थ नव्हता. राजपूत कुटुंब तिथून परतलं. मेघाला समजावण्यासाठी जगदीश राजपूत यांनी खूप प्रयत्न केला, पण ती अभयच्या प्रेमात वेडी झाली होती. शेवटी कसंबसं मनवून त्यांनी तिचं लग्न एका श्रीमंत घरात करून दिलं. पण तो माणूस ज्याच्याशी मेघाचं लग्न झालं तो कॅरेक्टर त्याचं चांगलं नव्हतं. फक्त पैसा पाहून राजपूतांनी मुलीचं लग्न लावून दिलं होतं. बळजबरी लग्नाच्या बेडीत अडकलेल्या मेघाला कोंडल्यासारखं वाटत होतं. त्या नात्यात, त्या घरात कदाचित नवऱ्याचं खरं प्रेम मिळालं असतं तर त्या सगळ्या परिस्थितीपासून ती स्वतःला बाहेर काढू शकली असती. पण तसं काहीच घडलं नाही. मुलीचं लग्न लावून दिलं म्हणजे ती आपल्या घरी सुखीच असेल या भ्रमात असलेल्या राजपूत फॅमिलीनेही मेघाकडे लग्नानंतर विशेष लक्ष दिलं नाही. डिप्रेशनचा शिकार झालेल्या मेघाने एक दिवशी आत्महत्या केली. तिच्या मरणाला खरं तर कोणी जबाबदार असेल तर जगदीश राजपूत आणि मेघाचा नवरा. पण त्यांनी या सगळ्याचं खापर अभयच्या डोक्यावर फोडलं. अर्थात हे गुपित त्यांनी कधीच कारखानीसांसमोर येऊ दिलं नाही. पण मनातल्या मनात प्रचंड राग होता त्यांना त्यांच्याविषयीचा. तर अभय गेल्यावर कारखानीसांच्या बिझनेसची वाट लावायला जगदीश राजपूतने पडद्याआडून खूप प्रयत्न केला. पण आबासाहेब पर्वतासारखे उभे राहिले. तरण्या मुलाचं, सुनेचं मरणाचं दुःख बाजूला सारून आपल्या दोन नातवंडाकडे पाहून त्यांनी डबघाईला जाऊ पाहणारा बिझनेस पुन्हा उभा केला. आणि मग विवेकने बिझनेसमध्ये एंट्री घेतल्यानंतर तर मिस्टर जगदीश राजपूतांचे सगळे मनसुबे उधळले गेले. त्यांचं दुर्दैव असं की त्यांचे हे सगळे छक्केपंजे विवेक ओळखून होता. त्यांनी खेळलेल्या प्रत्येक डावाला विवेकचं चेकमेटचं उत्तर असायचंच. तानिया आणि विवेक सोबतच मोठे झाले. तानियाला विवेक आवडत असला तरी विवेकला तिच्यात काडीमात्रही इंटरेस्ट नव्हता. पण इमोशनल डाव खेळत जगदीश राजपूतांनी आबासाहेबांकडून तानियाला आपली सून करून घेतली हा शब्द घेतला होता. आपल्या बहिणीचा बदला ते तानियावाटे घेणार होते. पण इथेही विवेक त्यांच्या दोन पावलं समोर निघाला. तानियाला कसं आता कसंबसं शांत करून ते रूमच्या बाहेर आले होते. तर तेवढ्यातच त्यांचा फोन वाजला. फोनवरचं समोरच्या माणसाचं बोलणं ऐकून तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तानिया जे काही वागली त्याची विवेकने त्याच्या हिशोबाने वसुली केली होती. त्याची एक फॅक्टरी होती शहरापासून काही अंतरावर. करोडो रुपये इन्व्हेस्ट केले होते त्यांनी त्या फॅक्टरीमध्ये. नॉर्मची पूर्तता न केल्यामुळे आता अजूनही काही अप्रुव्हल पेंडिंग होते. पण मिस्टर राजपूतांनी अधिकाऱ्यांना विकत घेऊन, बक्कळ पैसे मोजून, कुठे धमकावून, आपल्या बळाचा वापर करून आता ते अप्रुव्हल रिलीज करायला सांगितले. विवेकला हे सगळं माहिती होतं, पण तो स्वतःहून कधीच कोणाच्या वाटी जायचा नाही. त्याचं एकच सूत्र होतं, खुद होके किसी को छेडो नहीं और कोई अगर तुम्हें छेडे तो उसे छोडो नहीं. त्यातल्याच एका अधिकाऱ्याला विवेकने फोडलं आणि त्याच्याकडून सगळं वधवून घेतलं. तासाभरात फॅक्टरीवर धाड पडून तिला सील करण्यात आलं होतं. याशिवाय राजपूत इंडस्ट्रीजच्या आणखी 4 कंपन्यांवर त्याच वेळेवर धाडी टाकण्यात आल्या. मिस्टर राजपूत काही धुतल्या तांदळाचे नव्हते. बरेच काळे कारनामे आता त्यांचे होते. गोष्टी वेळेत थांबवल्या नाहीत तर राजपूतांच्या नावाने वॉरंट निघण्याचीही दाट शक्यता होती. संध्याकाळी आता प्रियाकडे गेली होती नुपूर. गेटवरून तसं सांगण्यात आलं. हो, माझी मैत्रीण आहे, प्लीज आत पाठवा तिला. प्रियाने फोनवर सांगितल्याबरोबर तिथल्या एका गार्डने नुपूरला आत बंगल्यामध्ये पाठवलं होतं. तर नुपूर तर पार भारावून गेली होती ते वैभव पाहून. अगदी गेटपासून तर आत बंगल्यापर्यंतची प्रत्येक गोष्ट राजमहालासारखी बंगल्याची वैभवाची साक्ष देत होती. हे असलं काही प्रियाप्रमाणेच तिनेही फक्त पिक्चरमध्येच पाहिलेलं. तिने दबकतच हॉलमध्ये पाय ठेवला आणि आजीसाहेब समोरच बसल्या होत्या. अगं ये ये बाळा, नुपूर ना तू? तिने फारच आपुलकीने विचारलं. हो. तिने मान डोलावली. तर प्रिया म्हणाली मला की तू येणार आहेस ते. येच आत चल. प्रिया आत तिच्या खोलीतच आराम करते आहे. आतच बसून गप्पा मारा दोघी मैत्रिणी. आजीसाहेब प्रियाच्या खोलीत घेऊन आल्या होत्या. खोली कसली, एखाद्या सामान्य माणसाचं पूर्ण घर मावेल त्या रूममध्ये, एवढी प्रशस्त होती तिची खोली. समोर बेडवर बसलेली प्रिया दिसली तसं आतापर्यंत संथ गतीने उचलल्या जाणाऱ्या नुपूरच्या पावलांनी आता वेग पकडला. तिने समोर येऊन प्रियाला मिठी मारली. दोघीजणी भावूक झालेल्या. आत्याच्या घरी राहत असतानाही प्रियाची तब्येत काही विशेष चांगली नसायची. पण मागच्या 10 दिवसांमध्ये जरा जास्तच खालावली होती वाटली नुपूरला. काय झालं तुला? बरं नाहीये का हिला? तिने आजीसाहेबांकडे पाहून विचारलं. अगं हो, ते जरा चक्कर आली होती. आजीसाहेब कचरतच म्हणाल्या. पण आता ती ठीक आहे. आणि उलट्यांचा त्रास खूप आहे, त्यामुळे जेवण पचत नाहीये. तसंही आता 10 दिवसांनी पाहते आहेस तू म्हणून वाटलं असेल तुला. त्या दिवशी कॅफेमध्ये भेटल्या त्यानंतर आज बघत होती ती प्रियाला. आजीसाहेब, ही नुपूर आहे माझी मैत्रीण. आणि आजीसाहेब, अगं हो, ओळख झालीय आमची. मघा सुचलं नाही, पण आत्ता लक्षात आलं तर. नुपूरने समोर येत त्याला नमस्कार केला. आयुष्यवंत हो, सदैव सुखी राहा. बरं तुम्ही मैत्रिणी असा बोला.
मी मंदाला तुमच्यासाठी खायला पाठवायला सांगते. आजीसाहेब, माझी इच्छा नाहीये. मी जरा वेळाने खाईल ना. अजिबात नाही. इच्छा नसली तरीही खायचं आहे. आणि आता तर मी आणि नुपूर आहोत तुला जबरदस्ती खाऊ घालायला. काय गं नुपूर, बरोबर ना? हो हो आजीसाहेब, ती कसंबसं म्हणाली. त्या घराच्या, तिथल्या श्रीमंतीच्या सावलीने जरा बुचकाळ्यात पडल्यासारखी झालेली. मुळात एवढ्या मोठ्या घरातील वैभवातली माणसं एवढी डाऊन टू अर्थ आहेत हेच तिला डायजेस्ट होत नव्हतं. आजीसाहेब बाहेर आल्यात तर तेव्हाच विवेक आबासाहेबांशी बोलून त्यांच्या रूममधून बाहेर पडला. अरे विवेक, ती नुपूर आली आहे, प्रियाची मैत्रीण. त्या दोघी बसल्या आहेत तुमच्या रूममध्ये. हो बरं, मग मी स्टडीमध्ये आहे. सदूला सांग माझ्यासाठी कॉफी पाठवायला. तर हो, सांगते मी त्याला. स्टडीमध्ये जाऊन विवेक विचार करत होता. त्याच्या मनात घोळत असलेल्या आता प्रश्नाचं उत्तर कदाचित नुपूरकडे असावं. प्रियाचं बोलणं ऐकून नेमकं काय घडलं असेल याचा अंदाज आला होता त्याला. पण त्याला या सगळ्याच्या मुळाशी जायचं होतं. त्याला पडलेल्या काही प्रश्नांची उत्तरं कदाचित नुपूर देऊ शकत होती. आणि या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता त्याच्या आयुष्यातल्या एकमेव निरुत्तर प्रश्नाचं उत्तरही त्याला गवसणार होतं बहुतेक. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच लेटेस्ट भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.